सगळ्यांच्या जे मनात आहे कारण का आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी तिचं नाव वगैरे याचमी नसतं तर आता हे पुरणपेटलं असतं आत्तापर्यंत हिंदू अगर मंदिरं पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काही ते हुस साठवण करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे पोलीस खातं म्हणून सरकार म्हणून जे काही करायचं आहे जे काही शिक्षा द्यायची आहे ते दे देणारच पण इतका नुसतं एखाद्या दाऊदेपुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद आणि या लव जिहादच्या निमित्तने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीच त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांचे कोणी भडवे आता या धर्तीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं

काय दाखवली आहे आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय त्यामुळे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय पण फोटो आम्ही तुमच्या समोर आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपल्या एक आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही म्हणून ते मानतात त्या कुरान मध्ये महिलेचा काय महत्व आहे जरा पान फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटक का, का चालली आहे मी उल्वा वाचनचा खरा मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतला त्या लोकांनी की न्याय व्यवहार करायचा या जिहादबरोबर आणि विचाराचं सरकार आहे कोणीही तुमच्याकडे वाटलं नाही आणि डिपार्टमेंट मधून पाहणार नाही हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला

आपली भीती निर्माण करा